छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आर्च इंटरप्रायजेस आयोजित नुपूर कथक अकादमी प्रस्तुत आणि भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ उत्तर रायगड यांच्या विद्यमाने शनिवारी पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात स्वरसम्राज्ञी लतादीदी मंगेशकर, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी निर्मिलेल्या शिवकल्याण राजा या महानिर्मितीमधील सर्वच गीतांवर नेत्रदीपक नृत्य प्रस्तुती आणि सोबत श्रुतीदायी शिवचरित्र कथन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यंदाचे या कार्यक्रमाचे दुसरे पर्व आहे. शिवजयंतीनिमित्त सलग चार प्रयोग सादर करण्यात आले. यावेळी शिवचरित्राचे कथन सुविख्यात वृत्तनिवेदक श्रीराम केळकर यांनी केले. यावेळी या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भेट दिली. यावेळी माजी उपमहापौर चारुशीला घरत, पनवेल शहर अध्यक्षा राजश्री वावेकर, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे, सांस्कृतिक सेल जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, भाजप उत्तर रायगड सांस्कृतिक सेल सहसंयोजक गणेश जगताप, पनवेल शहर भाजपा सांस्कृतिक सेल अध्यक्ष वैभव बुवा, विनायक मुंबईकर, सारस्वत बँकचे डी जी एम कुलकर्णी यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आर्च आपल्या एंटरप्राइजेसमार्फत शिव छत्रपती महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्तानं एक शानदार सुंदर असा हा प्रयोग इथे साजरा होत आहे. आणि त्यानिमित्तानं मला आपल्या पटवर्धन आणि जगताप वगैरे यांनी आमंत्रण दिलं की सर आपण या ह्याच्यातून, तसं आपल्याला आवड असतेच पण सवड बऱ्याच वेळा मिळत नाही, पण मी म्हटलं नाही मी नक्की येणार. आणि इथं आलो आणि आपण ज्या पद्धतीनं माझं स्वागत केलं तर माझंही ऊर भरून गेलेलं आहे. पण आपल्या इतकी भाषा वगैरे मला काही जास्त येणार नाही, आपल्या त्या साहित्यिक भाषेमध्ये बोलणं इतकं जमणार नाही. पण रणजित देसाईंचं देसाईंची आपण कादंबरी मला दिलीत, अतिशय उत्तम काम केलं. आपलं पहिलं दुसरं तिसरं पर्व वगैरे आपण सांगितलं आता हे बारा पर्व तुम्ही पुरे करणार आहेत, पण मला वाटते बारा पर्वांच्या अशी दुसरे शंभर पर्व तुम्हाला करावे लागतील अशा प्रकारचं आज आपल्याला जे उपस्थित नागरिक जे आहेत, रामभक्त आहेत किंवा शिवाजी महाराजांचे भक्त आहेत का मावळे आहेत, तर ह्यांची अपेक्षा राहणार आहे. आणि भावी काळामध्ये तुम्ही नक्कीच तशा प्रकारचं आम्हाला दर्शन घडवाल. आम्ही आपण असो नसो, पण यांची ही जी चालू आहे ती चालूच राहणार आहे. आणि अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपल्याला आदर्श दिलेला आहे, जे शे त्यांच्या चरित्रातून घडून आपल्याला दाखवून दिलेलं आहे, आणि त्याचं अतिशय उत्तम असं प्रात्यक्षिक आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. गीत रामायण मी ऐकलं, पाहिलं, एकदा दोनदाही झालं आमचं वेगळ्या ह्याच्यातून, पण तशाच धाटणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चरित्र आपण इथं लोकांना दाखवत आहे, बघताय, तर नक्कीच हे पुन्हा आपल्या अंगामध्ये आमच्यासुद्धा संचारत असतं की नाही. बाजीप्रभू देसाईंचं जे अगदी छाननी झाली शरीराची, तरी देखील अगदी त्यांनी कशा प्रकारे हे केलं होतं, खानाचा वध असेल किंवा आणखीन बाकी आग्र्यावरून सुटका असेल, हे सगळे प्रसंग प्रत्येकाने पाहिलेत, ऐकलेत, वाचलेत, पण त्याहीपेक्षा हे प्रत्यक्ष इथं स्टेजवर बघताना एक मन अगदी अतिशय त्याच्यात रमून जातं, घडून येऊन गरकवून जातं आणि वाटतं की अशी माणसं या जमान्यातसुद्धा जन्माला यायला पाहिजेल आहेत. म्हणजे आता मगाशी तुम्ही म्हटलं तो जमाना वेगळा होता वगैरे मगाशी सांगितलं, पण त्याच्यापेक्षा आजच्या जमान्यातसुद्धा हे पाहून पाहूनच कधी ती तशा प्रकारची स्फूर्ती येईल. अगदी तितक्या तोडीची नाही झाली, पण त्या साधारणतः मागोवा घेणारी त्याप्रमाणे थोडी वागणारी ती माणसं मिळतील. आपण सर्व ह्या प्रयोगाला आलात, भावी काळातसुद्धा जे असे प्रयोग पाहिल्यानंतर आपली मानसिकता एकदम चांगली होणार आहे आणि त्यासाठी आपण हे सर्व पाहावं असे वाटतं. तुम्ही अशाच हे प्रयोग इथं आयोजित केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा सांस्कृतिक प्रकोष्ठ, आर्च एंटरप्राइजेस आणि नुपूर अकॅडमी या तीनही संस्थांच्या वतीनं आयोजित आजचा हा शिवकल्याण राजा प्रथमच नृत्य स्वरूपात या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतजी आणि आमचे नेते सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम गेले आठ दिवसापूर्वी मला आमदारांनी निरोप दिला की अशा पद्धतीचा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर विनीतजींची आणि माझी एक मीटिंग झाली, त्यामध्ये मी समजून घेतलं की नक्की काय कार्यक्रम आहे, कारण शिवकल्याण राजा म्हटल्यावरती साधारणपणे आपल्या डोक्यात येतं की गाण्याचा कार्यक्रम असेल किंवा एक एक प्रकारे जो टिपिकल आपण ऑर्केस्ट्रा म्हणतो त्या पद्धतीचा असेल, परंतु खूपच एक युनिक कन्सेप्ट मला त्यावेळेस वाटली आणि त्यानंतरच आपला हा कार्यक्रम फायनल झाला. त्यामुळे तुमचे आभार की अशी एक खूप चांगली कन्सेप्ट आज तुम्ही पनवेलला घेऊन आलात. बावीस जानेवारीला आपण सर्वांनी एक अतिशय खूप मोठा असा दिवस आपण सर्वांनी अनुभवला. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते अयोध्येत श्रीरामाचं मंदिर हे निर्माण झालं, त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्या संस्कृतीवर, आपल्या संपूर्ण एका बेसवरती घाला घालण्याच्या हेतूनं बाबराचा जो सेनापती होता मीर बाकी यांनी पंधराशे अठ्ठावीस साली या मंदिराचं त्या ठिकाणी त्याचं मंदिर तोडून त्या ठिकाणी मशीद बांधण्याचा प्रकार हा त्यावेळेस बांधला होता. आणि खऱ्या अर्थानं जर कोणी हा प्रकार थांबवला असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. ते खऱ्या अर्थानं आपण म्हणू की एक युगपुरुषच मी म्हणेन की ज्यांच्यामुळे आज हे दिवस आपल्याला बघता येत आहेत. आणि खऱ्या अर्थानं एक रामराज्य आणि स्वराज्य हे दोनच प्रमाण आहेत जे जे उत्तम स्वराज्याचे किंवा उत्तम राज्याचे आपण म्हणू शकतो. त्यामुळे आज हा कार्यक्रम बघत असताना शिवकल्याण राजासारखी एक खूप मोठी प्रस्तुती जी पन्नास वर्षापूर्वी आपल्या समोर आली आणि ती आज श्रवणीय तर आहेच, पण आज देखणीय सुद्धा होणार आहे. त्यामुळे मला वाटतं प्रचंड चांगला असा हा कार्यक्रम होईल. सर्व कलाकारांना मी शुभेच्छा देतो, सर्व मान्य मंचावरच्या मान्यवरांचे मी आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम जो गेले काही महिने वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सादर होतोय, त्याच्या मागे ज्या दोन संस्था आहेत, आर्च एंटरप्राइजेस आणि नुपूर कथ्थक अकॅडमी आणि त्याचे सगळे टीम मेंबर, या सगळ्यांच्या अथक प्रयत्नां प्रयत्नांमधून हे कार्यक्रम सगळीकडे सादर होत आहेत आणि त्यांना सहाय्य करण्यामध्ये आम्हाला खरोखरच मनापासून आनंद होतोय, कारण अशा प्रकारचा कार्यक्रम हा ठिकठिकाणी साजरा होणं किंवा तो करणं हा अतिशय महत्त्वाची गरज आहे. त्यामुळे त्यांना मनपूर्वक त्यांच्या पुढच्या कार्यक्रमांकरता शुभेच्छा.
गुणी बाळ असा जागसी का रे वाया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. निज रे निज शिवराया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. अपरात्रीचा प्रहर लोटला बाई, तरी डोळा लागत नाही.
हा चालतसे चाळा एकच असला, तीळ उसंत नाही जीवाला, निजवायाचा हरला सर्व उपाय, जागाच तरी शिवराय, चालेल जागता चटका, हा साच घटका घटका, कुरवाळा किंवा हटका, का कष्टविशी तुझी सावळी काया, का कष्टविशी तुझी सावळी काया. ही शांत निजे बारा मावळ थेट, शिवनेरी जुन्नर पेठ, त्या निजल्याना तशाच घाटाखाली, कोकणच्या चवदाताली ये भिववाया, बागुल तो बघ बाळा, किती बाई काळा काळा, इकडे हे सिद्धी जमान, तो तिकडे अफजुल खान, पलीकडे मुलुख मैदान, हे आले रे तुझला बाळ धराया, हे आले रे तुझला बाळ धराया. नीज रे नीज शिवराया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हे तू ते
वंदना,
करी अंतःकरण तुझा
अभिनंदना,
तव चरणी भक्तीच्या चर्ची
चंदना,
गूढाशा पुरवी चालक तू शकतो जा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
जी शुद्धी हृदाची रामदास शिर डुलवी,
जी बुद्धी पाचशाह्यास शत्रूच्या झुलवी,
जी युक्ती कूटनीतीत खलासी बुडवी,
शक्ती बलोन्मत्तास पदतली तुडवी,
ती शुद्धी हे तुझी कर्मी
जाऊ दे,
ती बुद्धी भाबड्या जीवा
जाऊ दे,
ती शक्ती शोणिता माझी
वाहू दे,
जे मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ जा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.